Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी बनवणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही वांग्याची भाजी कधीच बनवली नसेल आणि नेहमीची तीच तीच वांग्याची भाजी खाऊन तर सर्वांनाच कंटाळा येतो. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे पाहू शकता आपण अर्धी पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये एक चमचा जिरे घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे चिरून. वांगं मी इथं अशा पद्धतीने बारीक बारीक फोडीमध्ये कट केलेलं आहे. तुमची वांगी मोठी असो किंवा बारीक असो तरीसुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने वांग्याची भाजी अगदी सहज बनवता येते. तर इथे एक दोन मिनटासाठी आपण ही वांगी छान अशी फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालून घेऊया आणि वांगी छान अशी आपण परतून घेऊया. वांगी परतताना गॅस आपल्याला हा फास्ट ठेवायचा आहे, स्लो गॅस करू नका, म्हणजे वांगी छान अशी साईडने वांगीला कलर येतो आणि खूपच छान खरपूस अशी भाजली जातात. आता ही वांगी आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, थोडंसं खोबरं घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर किसलेलं खोबरं असेल ते देखील तुम्ही इथे घालू शकता. पांढरे तीळ घातलेले आहे दोन चमचे, शेंगदाणे घेतलेले आहेत दोन चमचे आणि धने घेतलेले आहेत दोन चमचे. आता हे आपण तेलामध्ये छान असं फ्राय करून घेणार आहोत. अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हे फ्राय करायचं आहे, नाहीतर हवरी घातली त्याच्यामुळे हवरी जळू शकते, त्यामुळे फास्ट गॅस करू नका, मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे छान असं फ्राय करायचं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून वाटण करून घेऊया याचं. पुन्हा इथे त्याच कढईमध्ये मी दीड ते दोन पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान तापलं की यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया, एक चमचा मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी परतून झाली की यामध्ये मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक असा कट करून. टोमॅटोसुद्धा एक मोठ्या आकाराचा मी बारीक कट करून घेतलेला आहे. तो तेलामध्ये आपण छान असा फ्राय करून घेणार आहोत. आता थोडंसं कांदा आणि टोमॅटो परतत आले की यामध्ये सुके मसाले ॲड करून घेऊया. तर अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, दोन चमचे मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन चमचे कांदा मसाला आणि एक चमचा गोडा मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी गरम मसाला किंवा मटन मसाला घातला तरी देखील चालेल. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हे मसाले एक दोन मिनटं किंवा एक मिनटं तरी आपण मंद गॅसवरती तेलावरती फ्राय करून घेऊया. आता जे वाटण वाटून घेतलं होतं आपण, तर मी इथे पाणी न टाकता वाटण वाटून घेतलेलं आणि जास्त एकदम पेस्ट देखील केलेली नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आता ते आपण यामध्ये घालून घेऊया आणि एक मिनिटभरासाठी परतून घेऊया. आता हा मसाला छान असा परतून झालेला आहे. आता जी वांगी आपण फ्राय करून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया आणि तीसुद्धा छान मिक्स करून घेऊया यामध्ये.
आता यात मी इथे गरम पाण्याचा वापर केलेला आहे. शक्यतो या भाजीला गरम पाणीच घाला म्हणजे भाजीची चव ही जात नाही. आता तुम्हाला भाजी जितकी पातळ ठेवायची आहे तितकी तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, पण आपले वांगी अगोदरच पन्नास टक्के इतपत शिजलेली आहे, त्यामुळे इथे मी थोडंच पाणी घालणार आहे वांगी शिजण्यापुरतं. आता इथे तुम्ही पाहू शकता मी एक ग्लास इतपत पाणी घातलेलं आहे. तुम्ही पातळ किंवा तेव जेवढी दाटसर ठेवायची आहे त्यानुसार इथे कमी जास्त पाणी करू शकता. मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ इथे तुम्हाला काळजीपूर्वक घालायचं आहे, कारण की वांगी परतताना देखील आपण मीठ घातलेलं आहे. आता ही वांगी झाकण ठेवून आपण एक तीन ते चार मिनिटांसाठी शिजून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे तुम्ही पाहू शकता वांगी आपली थोडीशी अजून कच्ची आहेत, त्यामुळे पुन्हा झाकण ठेवून मी एक दोन मिनिटांसाठी वांग्याला वाफ काढून घेणार आहे. अगदी सहा ते सात मिनिटातच ही वांग्याची भाजी शिजली जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता आपली वांग्याची भाजी ही चमचमीत अशी तयार झालेली आहे. अगदी भरताच्या वांग्याला सुद्धा मागे सारेल अशी वांग्याची भाजी आपली झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.